बोल ना पिल्ल्या.
अरे काय मायला त्याला का का म्हणून तसं बोलला भावा?
अरे फक्त हा म्हणलं, काय बोललो मी?
काय तुला पटायलंय? त्याला बोलते, सॅमला बोल. म- ओळखीत आहे ना ते?
हॅलो.
ते ओळखीत आहे ना तुया?
हा.
बोल ना मग त्याला व्यवस्थित बोल ना जरा.
अरे काय बोललो काय मी, तू सांग बरं. हा, तुया काय संबंध आहे? नीट बोल. तुला सांगू का भरली का?
स्वा स्वा स्वाश्या स्वाश्या
दुसरा शब्द रॉंग पडला.
हा.
गबस तू, गबस थांब, गबस गबस.
रॉंग पडला.
काय म्हणलास?
काय म्हणलो?
आता कुठेस?
नांदेड.
या मग परत.
हो येतो.
तेच म्हणलं, लय गांड भरल्यावानी करू नको,
आणि तू तू तुया काय संबंध मला बोलायचं?
करू नको.
श्वास ऐक ना.
हा.
थांब थांब, दुसरा पडला, फक्त तिसरा पडू दे शब्द.
स- माझ्यासाठी भावा ये ना समजून राव किती बा काय
येऊ दे, कोण भाई भाई दादा इच्छित नाही, येऊ दे. हॅलो.
हा.
तेच म्हणलं, नीट राय म्हणलं.
बर शिर्याकडे देतो.
देत नाही.
हॅलो शिरी.
बोलणार काय बोलणार राव?
अरे काय बोललो मी? झोपेतून उठलो, तुला सांगायलो काय?
तू येणार ह्याच्या भांडणात? तू येणार आहेस ह्याच्या भांडणात?
हो जाऊ कशाला उगाच त्याच्या.
मी ह्याला हाणणार.
बघू दे फोन.
त्याच्या आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ रोहित्या.
ते माहिती आहे.
एक दोन शब्द रॉंग बोललाय, तीन शब्द रॉंग बोललाय. हे त्या ग- नाही, तीन कोयते घातले तर आपल्या बापात बदल ज्या दिवशी ते येईन त्या दिवशी.
हॅलो शिर्या.
अशा घातले तर उलटे घाली.
हा, सुहास साबळेला त्याच्या घरापासून ते आमचं साईनगर आहे तिथपर्यंत त्याची दिंडी मी स्वतः काढणार आहे.
हा.
मी स्वतः म्हणजे आमचे आहेत पंधरा वीस पोरं, ज्या दिवशी परत येईन त्या दिवशी त्याची आम्ही दिंडी काढणार आहेत.
हम्म. हा.
माझं एवढंच म्हणणं आहे की फक्त नको तू नको मध्ये पडू, आपले कसे चांगले संबंध आहे, तू मध्ये नको पडू.
आता आता तू बघ ते पियुषा किती शिव्या द्यायला, आता तूच बघ.
तू म्हणलास तुझे पाय तोडतो,
मग ते क्रॉस बोलला ना समोर, तू तसं कसं म्हणायला?
मग मी काय म्हणतोय, आता मी त्याला पाच वाजता तुझ्या गल्लीच्या कॉर्नरला आणतो, तू त्याला काय करायचंय ते कर.
हा.
तिथून पुढे मग आमचा प्रश्न राहिला आम्ही काय करणार ते.
हम्म.
हम्म. पाच वाजता तुला कॉल करतो मी, तुझ्या चौकात येणार आहे पाच वाजता.
जाऊ दे आता. हो.
हा, तुला करतो मी पाच वाजता फोन.
मंडळी, ती हीच कॉल रेकॉर्डिंग आहे ज्या कॉल रेकॉर्डिंगच्या नंतर आज जो आपण दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाहत आहे की बारा जणांनी मिळून एक जण जो आहे तो दिवटे या मुलाला जो आहे ती मारहाण झालेली आहे. याच कॉल रेकॉर्डिंगच्या नंतर जे आहे ते यांच्यामध्ये भडकाभडकी झाली आणि काही अपशब्द वापरले, त्याच्यामुळे या बारा जणांनी जे आहे ते दिवटेला जे आहे ते मिळून जे आहे ते मारहाण केली. आता याला जातीय रंगसुद्धा दिला जात आहे. मंडळी, तुम्हाला या विषय व्हिडिओविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.